नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
करा. हरदेव पहिलवान हा पुकार कीजिए सोनीपत हरियाणा, हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र. अभिषेक हा छत्रपती शिवराय कुस्ती केंद्र खोवईला सराव करणारा 51 दिवसा कुस्ती सम्राट आश्रम कजीचा पट्टा. खाली बसा, एकच पंच थांबा, खाली बसा, खाली बसा. एक जण पंच थांबा. पंच कोण थांबतोय? अहो पंच कोण थांबतोय तिथे थांबा, बाकीचे खाली बसा. कुस्तीवरती लक्ष द्या. धर्मा बापू आणि पीपी पाटील सर हे दोनच पंच आकड्यात थांबणार आहे, बाकीच्याने खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. गौरव निकम आकड्यात आलेला आहे. गौरवचा जोरदार आलाय का? सोनू पाटील आकड्यात आलेला आहे. सोनू पाटील यांचा जोडीदार नजर पठाण आखाड्यात आलेला आहे. नजर पठाण कुठे आहे?
हॅलो, या ठिकाणी खरं तर आदरणीय प्रवीण दाते साहेब व त्यांच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
हो, ज्ञानेश्वर होळीचा मोबाईल हरवलेला आहे. ज्याला कोणाला सापडला असेल त्याने आणून घ्या. सोनू काळे, ओहो शबास, सुंदर कुस्ती चालू आहे. घर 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 चक्कर घर घर कुस्ती चालू आहे. नजर पटायला आहे का? एक कपडे काढून कुस्ती लागते इकडं. काढा कपडे, कुस्ती लागते लगेच. बाकीचे मान्यवर इकडे या. दोन कुस्त्या चालतात. अरे वेळ लागत त्या कुस्तीला. चला जरा व्हिडिओ कॉलवर कुस्ती बघण्यासाठी इथं प्रेक्षक मंडळी सरसावलेली आहे. सोनू काळे आणि नजर पठार एक चांगली कुस्ती आखाड्यात लागते.
मेहोन बाऱ्याचे तावरे साहेबांचा आणि त्यांच्या प्रवीण दात्रे साहेबांचा आणि त्यांच्या सोबत आलेले किरण कुमार कबाडी साहेब आणि तुमच्या सर्व स्टाफचा सायगाव बंगले कुस्ती यंत्र उत्सव समिती तथा कुस्ती कमिटीच्या वतीनं मनापासून आभार आहे, अभिनंदन आहे, धन्यवाद आहे. शिट्ट्या घालण्याचा हा खेळ नाही, हा पुरुषार्थ आणि मर्दानगीचा खेळ आहे. अतिशय चांगला कुस्ती मैदान आहे. आखाड्यात पंच भरपूर आहेत, खाली बसून घ्या. महत्वाचेच पंच थांबा. खाली बसल्यावर पाठीमागच्यांना कुस्ती दिसणार. मेहून बाऱ्याचे दात्रे साहेब यांची उपस्थिती मैदानासाठी लाभलेली आहे. हाताची साथ समरदीप पैलवानने काढलेली आहे. हो, जाम करायची नाही लांब. ए पैलवान, चड्डी पकडले का नाही पैलवानजी? चड्डी हा हा कुछ नाही बरोबर. अहो बापू थांबा, डाव आहे तो, डाव आहे काही नाही, डाव आहे तो. हाताची नोंदर काढली त्यांना. अ बापू थांबा की राव, अ बाबा हा. आणि ते पंजाब आज सोनीपतचा समरदीप पैलवान विजय झाला.